रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण अनंत चतुर्दशी याविषयीच्या कथा आपण ऐकतोय. महाभारतात तसेच गुरुचरित्रात अनंत व्रताची माहिती मिळते. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला धर्मराज अनंत व्रताची कथा सांगितली. कथा अतिशय सुंदर आहे. धर्मराजाने अनंताचे व्रत केले, त्यामुळे पांडवांना राज्य परत मिळाले असा उल्लेख आहे. कृष्णयुगात सुमंतू नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव दीक्षा असून त्याच्या कन्येचे नाव सुशीला होते. सुशीला नावाप्रमाणे सुशील होती. काही दिवसांनी दीक्षा मरण पावली, त्यामुळे सुमंतूने पुनर्विवाह केला. त्याच्या दुसऱ्या पत्नीचे नाव कर्कशा होते. ती अतिशय दुष्ट स्वभावाची असल्याने घरातील शांती नष्ट झाली होती. कालांतराने सुमंतूने आपल्या मुलीचे लग्न कौंडिन्य ऋषीशी लावून दिले. काही दिवस दोघे सासरवाडीस राहिले. नंतर कौंडिन्य ऋषी व सुशीला आपल्या आश्रमाकडे जावयास निघाले. त्यावेळेस घरात असलेले मातीचे मडके गव्हाचा कोंडा घालून आपल्या लेकीस देऊन ब्राह्मणाने निरोप दिला. दोघे रथात बसले. काही अंतर निघून गेल्यावर नदीकिनारी ऋषी अनुष्ठानासाठी बसले. त्याच वेळेस काही स्त्रिया कलश ठेवून पूजा करताना दिसल्या. सुशीलाने त्यांना पूजेविषयी विचारले असता त्यांनी त्या करत असलेल्या अनंत व्रताची माहिती सांगितली व हे व्रत केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात हेही सांगितले. आज अनंत चतुर्दशी आहे, तूही हे व्रत कर असे त्यांनी सांगितले. तर त्याप्रमाणे सुशीलेने त्यांच्याबरोबर पूजा केली. स्त्रियांनी 14 गाठींचा लाल धागा सुशीलेच्या हातात बांधला. सुशीलेने गव्हाच्या कोंड्याचे वाण त्या स्त्रियांना दिले व त्यांना नमस्कार केला आणि आपल्या रथाजवळ आली. ऋषींनी आपले अनुष्ठान संपवून आले. ऋषीही आपले अनुष्ठान संपवून आले व ते दोघे पुढच्या प्रवासास निघाले. एका नगरात पोचले. तेथे त्यांचे मोठे तपस्वी म्हणून स्वागत झाले. मान सन्मानात ते तेथे सुखात होते. एके दिवशी त्यांना पत्नीच्या हातातील दोरा दिसला. पत्नीने त्या अनंत दोऱ्याची कथा सांगितली व त्या अनंत व्रतामुळे आपल्याला हे सुख मिळाले असे ती म्हणाली. ऋषींना राग आला. माझ्या तपोबलामुळे आपल्याला हे ऐश्वर मिळाले आहे असे ते म्हणाले. त्यांनी रागारागाने तो दोरा अग्नीत फेकला. व्हायचे तेच झाले. अनंताचा कोप झाला. मिळालेले ऐश्वर सुख जाऊन कौंडिन्य ऋषी दरिद्री झाले. तेव्हा त्यांना आपली चूक लक्षात आली. त्यामुळे त्यांनी अनंताचा धावा सुरू केला. त्याची प्रार्थना केली. काही काळाने अनंत प्रसन्न झाला व त्यांचे गेलेले सुख त्यांना परत मिळाले. अनंत व्रत आचरल्याने ऋषी पुष्कळ वर्ष राज्य करून शेवटी स्वर्गात गेले. म्हणून हे अनंत व्रत पुण्यप्रद असल्याने आजही बऱ्याच कुटुंबात करण्यात येते असे सांगितले जाते. या व्रताची वैशिष्ट्ये. गणेश चतुर्थी भाद्रपदात येते. घरोघरी तसेच सार्वजनिक गणपती बसवला जातो.
व त्याचे विसर्जन 1.5 दिवसापासून 10 दिवसापर्यंत करण्याची पद्धत आहे. सार्वजनिक गणपती अनंत चतुर्दशीला म्हणजे 10व्या दिवशी विसर्जित होतात. पण याच दिवशी येणारे व्रत म्हणजे अनंताचे व्रत. हे व्रत पूर्णतः निराळे आहे. फार पूर्वी घराघरात देवाऱ्यात पार्थिव गणेश 1.5 दिवस पूजून त्याचे विसर्जन करीत. पण लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव वेगळ्या उद्देशाने सुरू केला होता. स्वातंत्र्यपूर्व काळात लोकांना जमावबंदी होती, म्हणून धार्मिकतेच्या नावाखाली लोकमान्य टिळकांनी सर्व लोक एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण होईल, एकी निर्माण होईल व त्यामुळे कदाचित स्वातंत्र्य मिळवणे सोपे जाईल, म्हणून लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक उत्सव 10 दिवस पाळला जातो. पण याच दिवशी येणारे अनंत चतुर्दशीचे व्रत श्री विष्णू या देवतेशी संबंधित आहे व ते काही कुटुंबातच केले जाते. या व्रतात 14 अंकाचा उल्लेख जास्त आढळतो. उदाहरणार्थ 14 रत्ने, 14 गाठींचा दोरा, 14 ब्राह्मण, 14 घारगे, व्रताचा कालावधी 14 वर्षे वगैरे. कदाचित अनंताचे व्रत चतुर्दशीला येते म्हणून 14 हा अंक आला असावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, कमेंट करायला विसरू नका. तसेच आपणाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर आपण जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.